नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेडिसिनवाला Pharmacist या YouTube चॅनलमध्ये. आज आपण Ascoril plus हे सिरप बघणार आहोत. हे सिरप जे आहे ते ग्लेनमार्क कंपनीचं आहे. एकशे एकसष्ट रुपयाला तुम्हाला कुठल्याही मेडिकलला मिळून जाईल असं हे औषध आहे. प्राईज ही वेळेनुसार कमी जास्त होत असते. यामध्ये terbutaline one point twenty five M G, bromhexine two M G, guaifenesin fifty M G, menthol zero point five M G in five M L हे फोर कंटेन आहे. हे सिरप जे आहे ना ते एक एक्सपेक्टोरंट सिरप आहे. स्पेशली ज्या लोकांना कफ आहे तेच लोक हे औषध घेऊ शकतात. जेव्हा पण खोकल्यामुळं कफ निघतो तेव्हा हे सिरप वापरलं जातं. सी ओ पी डीमध्ये पण हे सिरप वापरलं जातं. म्हणजे सी ओ पी डी म्हणजेच क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज. जे लोक जास्त दिवस स्मोकिंग करतात त्या लोकांना हा आजार होतो. चेस्ट पेन, श्वास घ्यायला त्रास होतो अशा कंडिशनमध्ये. ॲस्कोरिल सिरपला ब्रॉन्कायटिसमध्ये पण वापरलं जातं. म्हणजेच हे हा एक लंग डिसीज आहे जे की इन्फ्लॅमेशन असतं, इन्फेक्शन असतं ब्रॉन्काईल स्मूथ मसलचं. याला निमोनियामध्ये पण यूज करतात, जे की आपल्या लंगचा शेवटचा पार्ट असतो त्याला अल्व्हिओलाय म्हणतात, जिथं गॅसेस ट्रान्सफर होतं त्या एअर स्पेसमध्ये इन्फेक्शन होतं, पस होतं, त्यामुळे खोकला येतो आणि चेस्ट पेन होतं. तर याला pneumonia, bronchitis, C O P D, asthma अशा कंडिशनमध्ये हे सिरप वापरलं जातं. याच्या व्यतिरिक्त पण चेस्ट कंडिशनमध्ये पण हे सिरप वापरलं. हे सिरप घेतल्याने काय होतं, जर तुम्हाला कफ झालेला असेल आणि तो पॅक झालेला असेल, निघत नसेल, पण खोकला तर येतो आहे, तेव्हा तुम्ही हे सिरप जर घेतलं ना तर सिरपमुळं काय होतं, तो कफ पा पतला होतो आणि बाहेर पडायला सोपं होतं. तर आपण त्याचा डोस बघूया. अडल्ट जर पेशंट असेल ना, तुम्ही पाच ते दहा एम एल घेऊ शकता दोन किंवा तीन वेळा, ते पण जेवणानंतर. आणि जर पेडॅट्रिक पेशंट असेल तर त्याच्या एजवर डिपेंड असेल, त्यामुळे तुम्ही ते डॉक्टरला विचारूनच घ्या. आणि याचे साईड इफेक्ट्स बघूया. तसे तर याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहेत, पण काही कॉमन साईड इफेक्ट्स आहेत ते बघूया. घबराट होऊ शकते काही काही पेशंटला, डोकं दुखू शकतं, अपचनची समस्या होऊ शकते आणि थोडीशी झोप येऊ शकते. जर तुम्हाला हर्ट आणि किडनीचा प्रॉब्लेम असेल तर डॉक्टरला विचारूनच सिरप घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.